की मला असं वाटायचं की MPSC मी खूप खूप झालं तर 2 वर्षामध्ये मी क्लिअर करून टाकीन. कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स उदाहरण समोर तुमचे आहे ते, की MPSC म्हणजे काय, 2 वर्ष 3 वर्ष खूप झालं, काहीच अडचण नाही. आणि त्यावेळेस लग्न झालेलं, आता तुमचं कोणाचं झालं नसेल, ज्याला झालं त्याला माहिती आहे, लग्न झालेलं. आणि महत्त्वाचं असं की मुलं, आता माझी मुलगी 7वीला आहे, तुम्हाला विशेष वाटेल, मी आणि माझी मुलं संगट अभ्यास करायला बसतो तिघेजण. आता विशेष असा आहे, परंतु मला एक आनंद पण सांगायचं तुम्हाला की मुलं कधीही मला म्हणत नाहीत पप्पा तुमचा पण अभ्यास आमचा पण अभ्यास, नक्की शाळेत तुम्ही एक आम्ही कोण आहे, प्रॉब्लेम काय नक्की विचारते म्हणतात तुम्ही अभ्यास करा आम्ही अभ्यास करतो. आणि या तिघांचंही आम्हाला काही ना काही फळ मिळालं. माझा मुलगा आता 5वीला एपिफणीला, तो सेकंड टॉपर आला. मला इतका आनंद वाटला मनातून, मुलगा सेकंड टॉपर आला, आपल्याला निदान काहीतरी मिळालं तरी पाहिजे ना. आणि त्या मुलाला सगळे नाव द्यायला लागले, अरे तू सेकंड टॉपर आला असं वगैरे वगैरे. आणि माझ्याकडे बघायला लागले तिरकी असे काय भानगड आहे नक्की. मला इकडे कचरती नजर करावं लागली, आता काय करावं, मुलगा छोटा तो सेकंड टॉपर आणि माझं कशातच काय नाही अजून. मी लढत राहिलो, परंतु या मॅडमचं नाव उज्ज्वला मॅडम मला वाटतं, यांचा ज्याप्रमाणे संघर्ष आहे ना तसा सगळ्यांचा संघर्ष आहे, माझाही तो आहे, मी संघर्ष सांगत नाही आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाची सांगतो तुम्हाला, पळवाट काढत नाही आहे, अभ्यासाला पळवाट नाही, हे सगळ्यात पोरांनी MPSC लक्षात ठेवायचं आहे. मी खूप आजारी आहे, माझ्या घरचे असे झाले, माझ्या वडीलच खूप आजारी आहेत आणि मला कारणं दाखवायची नाही. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो आम्हाला एक होतं कारणे दाखवा नोटीस, ते चालायचं तिथं, कारण बनवाबनवी जमवायची. पण इथं कॉम्पिटिशन असं आहे, तुला काय म्हणजे ते थडकत काय म्हणतो की बाप दाखव आणि श्राद्ध घाल. मी असं काय बोलतो माहिती आहे का, तुम्ही सगळे आम्ही तिथं बसलेलो होतो, काही दिवस बसलेलो असायचो आणि मला तर खरंच वाटायचं की आपण अधिकारी व्हावं. सरांबर जे सर आहेत आता टाकले सर वगैरे होते, त्यांच्यावर मी इंटरव्ह्यूला होतो. 2022चे मी इंटरव्ह्यूला होतो, 21मध्ये मी सगळ्या परीक्षा पास झालो सेवेच्या, एकही पोस्ट माझ्या हातात मिळालेली नाही आहे. सरांसारखंच माझं बंद झालं. 22ला इंटरव्ह्यू होतो, सर मला गायडन्स करायचे, पण आम्ही इंटरव्ह्यू होतो सगळे. माझी ही पोस्ट जी होती तर तुम्हाला 15-20 मार्क कमी पडले, इंटरव्ह्यूला जाऊन ते इंटरव्ह्यूला कमी पडले वगैरे वगैरे, खूप वाईट वाटलं. 18 तारखेला रिझल्ट लागला. इथे एक विशेष सरांचं नाव आहे पहा, प्रदीप विशेष सर म्हणून आहे, तिथं नाव पहा तुम्ही. तर आम्ही दोघं त्या लायब्ररीमध्ये आम्ही असायचो. 18 जानेवारीला लिस्ट लागली, इथे काय त्या लायब्ररी मुलं पण आहेत, लकी सर आहेत, बाकी ते आमचे खाडे सर आहेत, बाकी 2-3 आहेत, स्वराज सर आहेत. या मुलांनी बाकी कोणाची नाव न पाहता माझं नाव शोधत होते. माझं नाव शोधून माझा नंबर खूप लांब, म्हणजे काय असेल ते आता नंबर आकडा 1200 1100 काय असेल ते, खूप निराश झाले बिचारे बसले. त्या टायमिंगला विशेष सरांचं सिलेक्शन झालं होतं. आता क्रॉस असं झालं, दोन्ही मित्र एकाचं सिलेक्शन झाले, एकाचं सिलेक्शन झालं नाही. आता आनंद साजरा कसा करायचा? आणि मला आनंद पण होता की मित्राचं झाले, परंतु मला तो वाईट एक वाटायचं की आपलं झालं नाही. पण खचण्यापेक्षा असं होतं, तर खचायला कारण म्हणजे असं की मला ज्या ज्यावेळेस, आता सगळ्यांना ती अडचण असेलच, ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला खचतो, निराश होतो ना, त्यावेळेस आपल्यापेक्षा आपल्या साईडवर कोण आहे, आपल्यावर डिपेंड कोण आहे, ह्याची आपल्या काळजी असायला हवी आणि पाहिजे सर ती.
तर मला फक्त माझ्या मुलांचा चेहरा आठवायचा. आता ते प्रश्न असा असायचा की मी फेल होऊ दे, प्रश्न तो नाही आहे, पण घरी जाऊन उत्तर काय द्यायचं. तसा स्ट्रगल माझ्या मॅडमचाही होता की आता समजा घरी आलो आणि लग्न झालेल्या व्यक्तीला एक माहीत आहे, 100 व्यक्तींना हँडल करू शकतो, एक लेडीज हँडल करू शकत नाही. तो प्रश्न असा आहे की तुम्ही पास का झाला नाही, आता का झाला नाही हा मोठा प्रश्न होता. बाकी ज्यांची लिस्टमध्ये नाव आहेत, फटाकडे उडतात आणखी, मग तुमची काय अडचण आहे? आता अडचण काय सांगायची त्या बिचारीला मी, अडचण मी हे सांगितलं की मला 15 मार्क्स कमी पडले. 15 सांग मी थरथर का 15 असं वाटायचं मला, 15 मार्क, तुम्हाला 15 मार्क पडले नाहीत. आता 15 मार्क तिला काय सांगायचं, कॉम्पिटिशन काय आहे किंवा कशात काय झालं ते. तर अशा कंडिशनमधून मी गेलो. परंतु मी एक अशी जिद्द ठेवलेली आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो, जोपर्यंत माझं एज संपत नाही तोपर्यंत मी ही लढत राहणार, ही माझी जिद्द आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी की हे जे तलाठी पद मिळलंय ना पुण्यामध्ये, ही मला असं वाटतं की मी लकी आहे. का लकी माहिती आहे का, की मला जर पुढचा अभ्यास करायचा असेल तर ते पद मला पुढे 100% काहीतरी मिळवून देईल, ह्याचा मला कॉन्फिडन्स आहे. ह्याचे कारण तुम्हाला सांगतो मी, जर ह्या पोस्टिंगमध्ये वरच्या मी कुठं असतो तर 100% मला आउट ऑफ पुणे जावं लागलं असतं, हे सगळ्यांना माहितीच आहे. क्लास 2 असो क्लास 1 असो, आपल्याला आउट ऑफ जावं लागणार आहे. आणि या पोस्टमुळे मला असं होणार आहे, मी इथं इकॉनॉमिकली सेटल होऊन, इकॉनॉमिकली स्टेबल होऊन मी पुण्यातल्या पुण्यात राहून पुढचा 100% अभ्यास करण्याची मला खात्री आहे, म्हणून मी लकी आहे असं मला म्हणायचं. आणि इथं जर मी क्लास 2 झाला असतो, मला कुठल्या पदाला कमी लेखायचं नाही, तलाठी असो, शिक्षक असो किंवा कुणी DC असो, आनंद हा आनंदच आहे. फक्त तुम्ही आनंद कशात मानता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. धीरूभाई अंबानी जर म्हटलं तुला अजून काय पाहिजे तुम्हाला बाबा, ते अजून म्हणेल मी ना भारतामध्ये नंबर 1 आहे, जगात आलं तर खूप भारी होईल. बरोबर आहे की नाही? सगळ्यांना अपेक्षा कोणी संपलेली नाही, अपेक्षा ठेवायच्या, पण थोड्या गोष्टींना आनंद मानला ना तर आपल्या सभोवताल वातावरण आनंदी होतं. आपणच वगैरे काय झालं बाबा, पार भारत पाकिस्तान युद्ध चाललं का, माझं संपलं आता, माझं वाटोळं झालं, वाटोळं झालं की लाईफमध्ये कधीही सुधारणार नाही, मला चांगलं समजतं. निगेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याकडे असेल ना तर 100% आपण निगेटिव्ह होतो म्हणून लक्षात ठेवा. आता बरेचशी मुलं, आता मला महत्त्वाचे सांगायचं, मी अभ्यास कसा करणार सांगणार नाहीये. काहींच्या अभ्यासाची पद्धती वेगळ्या आहेत, माझे वेगळे आहे. मी सकाळी माझे जे मित्र कंपनी आहेत त्यांना माहीत आहे, सकाळी अजूनही 8:30ला जर मी लॅबमध्ये आलो तर माझी सवय आहे 10 वाजता मी घरी जातो. हां, ह्याच्यामध्ये थोड्या अभ्यासात मी आता हे शोधेल की मला थोडं कुठेतरी कमी पडले असेल, सरांनी म्हटल्याप्रमाणे PY किंवा अमकं फलाने जे काय असेल ते, परंतु माझा वेळ थोडासा 22च्या इंटरव्ह्यूमध्ये गेला. मला वाटलं आपलं सिलेक्शन 100% होणार आहे, माणूस कधी कधी बघा कॉन्फिडन्समध्ये जातो आणि रिझल्ट लागल्यानंतर माणसाला समजतं अरे काहीतरी कमी पडलं, अजून काहीतरी करायला हवं, तर तसं झालं ते. तर अजूनही प्रयत्न करेल आणि अजूनही आपण सगळ्यांनी वरती यायचं आहे. तुम्ही जर इथंच बसलाय ना तर 100% तुम्हाला सांगतो यशस्वी तुम्ही होणारच आहात. मी शेवट का लावतो माहिती आहे का, प्रामाणिकपणे तुम्ही स्वतः जर असाल ना तर वेळ सुद्धा आपली मार्ग बदलते, ही फिक्स आहे, लक्षात ठेवा. पण तुम्हाला असं वाटतंय ना, ते मग सरांनी सांगितल्याप्रमाणे मला 2-3 गोष्टी हे सांगायच्या, 2-1-5 मिनिट तुमच्या अजून घेऊ का मी? हां, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पॉईंट सांगतो मी की ह्या MPSC मध्ये तुमच्या आणि माझ्या वयामध्ये 10 वर्षाचा फरक आहे. किती? 10 ते काहींचा 12 15ही असेल हा, लक्षात ठेवा, पण मिनिमम 10 म्हणू आपण. मी मुलांना ऑब्झर्व केलंय. आता कधी कधी कसं शिक्षकामुळे चौकश बुद्धी आणि थोडं चिकटपणा या दोन गोष्टी शिक्षकाच्या असतात बघा. तर तसं मी चिकटपणा याचा अर्थ असा मी चहाला मी कोणाशी कधीच गेलेलो नाही मॅडम. चहाला यासाठी गेलेलो नाहीये, त्याचे दोन मुद्दे आहेत. एक तर आपण एकदा चहा लोकांचा पेला की आपल्याला 5 जणांना परत सांगायचं आहे, एक लक्षात ठेवा, ही पहिली गोष्ट. आणि सगळ्यात हा कॉमेडी हा सोडून द्या, पण सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, चहाला जाताना वायफट डिस्कशन आणि तिथे जाणारा एक अर्धा तास पाऊण तास हे रोजचं कॅल्क्युलेशन करा, आठवड्याचं करा, महिन्याचं करा, वर्षाचं करा, याच्यामध्ये आपल्याला वेळ घालवायचा नाहीये. यासाठी मी त्या गोष्टी जात नसायचो. तर मी ऑब्झर्व काय केलं पहा, पहिली गोष्ट अशी असेल की सगळ्यात मी 2-3 गोष्ट सांगतो की MPSC मध्ये जर मेजर काही गोष्ट असेल तर अभ्यास, अभ्यास आणि अभ्यासच पाहिजे, तरच तुम्ही लॉजिक लावू शकता, पोस्ट मिळू शकता. इथे जेवढी बसलेत ना ते यांनी किती सांगू तुम्ही अभ्यास केला नाही, मी एवढं करत नव्हतो, तेवढं करत नव्हतो, पण या सगळ्यांनी इतका अभ्यास केला आहे की तुम्हाला थोडंफार खोटं बोलत असतील, पण सगळ्यांनी भरपूर अभ्यास केलेला आहे आणि अभ्यासाची आज इथे बसलेला आहे. तेव्हा पुन्हा एकदा या सगळ्यांसाठी माझ्यासाठी टाळ्या होऊ द्या असं मला वाटतं. अभ्यास पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, तुमच्या लाईफमध्ये संयम पाहिजे. संयम पाहिजे कारण का माहिती आहे का, आपण बऱ्याच वेळा लोकांना कम्पेअर करायला लागतो. मी सुद्धा त्यामध्ये आहे, आपण सगळे आहोत. माझा मित्र DC झाला, माझा मित्र DYSP झाला, अमका झाला आणि मी झालो नाही, तर याच्यामध्ये ना आपण नर्वस न होता थोडं संयम विचार केला आपण कुठं चुकतो तर आपल्याला 100% समजतं की आपण या ठिकाणी. आणि माणसाचं मन आहे ना कधीच खोटं बोलत नाही, लक्षात ठेवा की आपण कुठं वेळ वाया घालवला, कुणाबरोबर घालवला, कुणासाठी घालवला, हा जर आपण विचार प्रश्न मनाला गेले ना तर 100% आपल्याला समजतं की आपण वेळ वाया घालवला आहे. आणि जे काही मुलांनी यश मिळवलं ते 100% त्यांच्या कष्टाचं ते फळ आहे. त्यामुळे संयम पाळा, संयमाशिवाय काहीच नाही. MPSC आपल्याला एक शिकवते, पहिली गोष्ट अभ्यास करा, दुसरी गोष्ट तुम्ही संयम पाळा. संयम म्हणजे काय की आज आला आणि उद्या डेप्युटी झाला असं कोण आहे का आपल्यामध्ये? आहे का तुमच्या कोण असं आहे का? एक विद्यार्थी आला, 2021ची गोष्ट आहे, मी एक उदाहरण सांगतो, प्रतीक चव्हाण, तो आज इथं नाहीये. तर मी अभ्यास करत होतो, मला म्हणला सर खूप वाईट गोष्ट झाली हो. आता मला कळालं काय गोष्ट वाईट गोष्ट झाली नक्की. तो म्हटला खूप वाईट गोष्ट झाली, आता माझं काही खरं नाही, म्हटला आता मला तर परत माघारी गावाला जावं लागतंय, आता काय खरं नाही. म्हटलं काय झाले, एक्झाम पुढे गेली होती बघा, तुम्हाला आठवलं 2100 आसपास एक्झाम पुढे गेली प्रिलिमिनरी. मग म्हटलं काय झाले काय नक्की? माझे खूप घरच्यांची माझी अशा अपेक्षा आहे, माझी अपेक्षा मी पासच झालो पाहिजे. मग मी आता मी आहे 17पासून इथं MPSC मध्ये, तर मला एक प्रश्न असा पडला होता की हा असा विचारतो याचा अर्थ काहीतरी वेगळं असेल किंवा त्याला खूप वर्ष झाले असतील. म्हणून मी म्हणलं तू कधी सुरुवात केली अभ्यासाला, असं वर बघितलंय का मी, मला ह्याच वर्षी आलोय अभ्यासाला, मी आत्ताच आलोय आणि माझं काहीच खरं नाही. म्हणला की माझं सगळं संपलं, आता एकदम पुढे गेली. मला मुलांना फक्त एकच सांगायचं तुम्हाला, एक मराठीत मन आहे, तूप खाले की रूप येत नाही लगेच, बरोबर ना? साधं सिंपल मन आहे. आजच आला आणि तुम्ही जर म्हणताल मला हे मिळलं पाहिजे ते मिळलं, अपेक्षा करा, पण तुम्ही काहीतरी द्या ना ते MPSC. अभ्यास करा, संयम बाळगा, लोकांचं कॉम्पिटिशन बघा, तुमचा अभ्यास बघा, ह्यातून सगळं होऊ शकतं गोष्टी. तर अशा गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. दुसरं आहे दृढ निश्चय, काही झालं तरी चालेल, हे खरंच मी प्रामाणिक बोलतोय, काही झालं तरी चालल, मी माझ्या डेस्टिनेशनपर्यंत पोचणार म्हणजे पोचणारच. जर प्रत्येकाच्या मनात हे असेल ना, ते तुमच्या पुढे थोडं ना फुल ना फुलाची पाकळी एक जिवंत उदाहरण आहे. तो दृढ दृढ निश्चयाचं म्हणतो ते मी आहे की माझ्या डोक्यात एक होतं की आपल्याला काही ना काही मिळवायचे, खाली हात जायचं नाही, एक डब्बा इथं लावायचा नाही. बोरकर सर, मला त्यावेळेस जे काय पेमेंट असेल ते सोडून लात मारून इथं आला जॉब सोडून, आणि परत खाली हात जाऊन त्या कॉलेजला जॉईन झाला. असं आयुष्य म्हणजे आता हे जॉबचं झालं, परंतु तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतेच ते, तर तसं आपल्या डोक्यात आलं नाही पाहिजे, बरोबर. आणखी एक गोष्ट आहे धाडस, भ्यायचं नाही, काय होईल ते होईल. आपण सगळे तरुण आहात, आपण मी तरुण म्हणतोय, मला सुद्धा तरुण आहे आपण सगळे, आणि आपल्या तितकी ताकद पाहिजे ना, असं ते हात जर दाबला ना असा, ते असं ते रक्त उडलं पाहिजे, इतकं ताकद आपल्याला पाहिजे, अशी फुल अशी पूर्ण. ह्याचा हात दाबला म्हणजे हेच मरायला लागले, याला काय झालंय आणि ह्याचं नक्की प्रॉब्लेम काय झाला, पार झुकले. बघा तुम्ही काही काही पोर आहे ना लायब्ररीमध्ये मी बघतो, मुलांनी मुली सुद्धा बघा फक्त झोपा येतात, हे असं इकडून असं करणार, असं करणार, असं करणार, हा करणार, परत झोपणार. ती सिस्टीम बघा तुम्ही. आणि आळस हा माणसाचा शत्रू आहे, ते उदाहरण. उगाच उठवायचं लगा, अरे बाबा तू अभ्यास करतो ना, आहे अजून अर्धा तास आपल्याकडे आहे, बसला झोपत. तर ते सिस्टीम नाही बघा तुम्ही प्रत्येकाला हे करून झोपायचं, खेळायचं, आळस करायचा. आणि दुसरी गोष्ट अजून एक मॅच्युअरचा पण कन्सेप्ट सांगतो मी, मुलींसाठी पण आहे मुलांसाठी पण आहे. मी ऑब्झर्व केलेली गोष्ट सांगतो, मुलांनी मुलीसाठी आणि मुलींनी मुलासाठी प्लीज वेळ वाया घालवू नका, कारण हा वेळ तुमच्या आईवडिलांचा आहे. एक कंटिन्यू गोष्ट लक्षात ठेवा, तिथे ते तळतळतात उन्हामध्ये, तुम्ही मित्र मंडळी तळतळत नाहीयेत. तुम्हाला ते तिथे विचारत नाहीयेत की बाबा XYZ तुला किती हजार मित्र आहेत रे बाबा नो, ते तुम्हाला विचारणार नाहीत. घरी काय तुम्हाला हे विचारणार, ताई किंवा दादा ह्या वर्षी कुठली पोस्ट मिळली रे, आणि आपण त्यावेळेस काय म्हणतोय माहिती का, अगं सगळेच नापास झालेत, अगं सगळे नापास, 5% रिझल्ट लागला, 2% लागला, मग आता मी काय करू? म्हणजे आपण सगळे आपल्या स्वतःला काय करतो, एक त्याला काय म्हणतो आपण, सहानुभूती अशी करून घेतो ना, आपल्या आपल्याला समजतं की अरे आपण कुठे वेळ घालवला, कुठं नाही वेळ घालवला. ते असं करू नका. तर एवढं मला आपल्यासमोर बोलायचं होतं. सरांनी मला बोलण्याची संधी दिली, मॅडमनी दिली, या मॅडमनी दिली संधी, त्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा जातात एकच सांगायचं आहे की तुम्हाला यश मिळत असेल तर आता यश कसं मिळेल हे सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे, पण एकच गोष्ट यामध्ये महत्त्वाची आहे, हार्डवर्क आणि सतत आपल्या आईवडिलांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आणि त्यांच्यासाठीच लढायचं, आईवडिलांसाठी लढायचं. त्यांच्या मगाशी मॅडम मला म्हणल्या, मला खूप भारी वाटलं त्यांचं ऐकून ते, की आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात तुम्हाला पोस्ट मॅटर करत नाहीये, तुम्ही कुठली पोस्ट मिळवली, तुम्हाला हे मॅटर करतं, तुम्ही पास झालात, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात, हे तुमचं महत्त्वाचं मॅटर आहे. खेड्यातल्या लोकांना हे माहीत नाही तुम्ही DC झालाय म्हणून. खेड्यातल्या लोकांना एक माहिती आहे, माझा मुलगा अधिकारी झाला, त्याच्या पायावर उभा राहिला. आणि हे जर पाहायचं असेल, त्यांच्या डोळ्यातला आनंद अश्रू जर पाहायचे असतील तर प्रामाणिकपणे कष्ट करणं हे आपल्या सगळ्यांचं कार्य आहे आणि तुम्ही सगळे करत असाल असं मला वाटतं. Yes or no? ठीक आहे, thank you madam, थांबतो मी, धन्यवाद.